ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माझे फोटो तुमच्या बॅनरवर वापरू नका, आमदार पत्नीला अभियंता पतीचे पत्र. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधा चव्हाण यांना त्यांच्या पतीकडून एक पत्र देण्यात आलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात मुख्य अभियंता असलेले अतुल चव्हाण यांनी पत्र करून त्यांना एक विनंती केली आहे. माझा फोटो वापरू नका असं तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा, अशी विनंती त्यांनी या पत्राद्वारे केली आहे.
दरम्यान या पत्रात पुढे म्हटले आहे की, मी शासकीय नोकरीवर असल्याने या बॅनरबाजीमुळे माझ्या कार्यक्षमतेवर व शासकीय पदावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. त्यामुळे माझ्या विरोधात तक्रारी देखील येत आहेत. त्यामुळे हे मला त्रासदायक वाटत असून तुमच्या कार्यकर्त्यांना मर्यादा घालावी, अशी विनंती आमदार अनुराधा चव्हाण यांना त्यांचे पती अतुल चव्हाण यांनी केली आहे.